हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी करवीर तालुक्यातील सांगरुळ इथल्या भोंदू बाबाला अटक करण्यात आली होती. त्याच प्रकरणातील अन्य एका आरोपीच्या बायकोसोबत लगट केल्याप्रकरणी अर्जुन बुचडे याला कोडोली पोलिसांनी अटक केली आहे. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत तिचा विनयभंग केल्याप्रकरणी करवीर तालुक्यातील सांगरुळ इथल्या भोंदू बाबाला कोडोली पोलिसांनी अटक केली होती. यावेळी त्याच्यासह अन्य आरोपी असलेल्या एकाच्या पत्नीबरोबर लगट करून तिचा विनयभंग केला. या प्रकरणी संबंधित व्यक्तीच्या पत्नीनं आज कोडोली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. त्यामुळं सामाजिक कार्यकर्ता अर्जुन बुचडे याला कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गेल्या काही दिवसांपूर्वी भोंदूबाबा प्रकरणात संबंधित महिलेच्या पतीला कोडोली पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी संबंधित महिला कोडोली पोलीस स्टेशनला आली होती. ती महिला ज्या गाडीमध्ये बसली होती त्या गाडीमध्ये जाऊन बुचडे यानं तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला आणि तिला लज्जा उत्पन्न होईल असा प्रकार केला. त्यानंतर तिचा मोबाईल नंबर घेऊन तिला वारंवार फोन करून तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. या सर्व प्रकाराला कंटाळून अखेर त्या पीडित महिलेनं कोडोली पोलीस ठाण्यामध्ये आज तक्रार दिली असून कोडोली पोलिसांनी आरोपी अर्जुन पुचडे याला ताब्यात घेतलंय. याबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करतायत.